नांदगाव खंडेश्वर तालुक्यात शेकडो ब्रास खनिजाची चोरी, खनिक्रम अधिकारी कुंभकर्ण झोपेत. नांदगाव खंडेश्वर तहसीलदार अश्विनी जाधव करणार कार्यवाही. बिना रॉयल्टी अवैध खनिज चोरट्यांवर मंगरूळ चव्हाळा पोलिसांची करडी नजर.
नांदगाव खंडेश्वर तालुक्यात पिंपळगाव नेपानी जवळील माळेगाव शेत शिवारात असलेल्या गिट्टी खदानांवरून गौण खनिज चोरीला गेलेल्या मालांची विशेष चौकशी करून ती योग्य ती कारवाई करणार असल्याचे तहसीलदार अश्विनी जाधव यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले जातील. खदानवरून अंदाजे नव्वद लाखांचा माल चोरीला गेला असल्याचे माध्यमांनी प्रकाशित केलं. या प्रकरणात मध्यस्थी करणार एक खबरीला असल्याची माहिती आहे. खनिजांची चोरी करणे, खदानवरची गिट्टी क्रश डस्ट चोरट्यांनी ट्रॅक्टरद्वारा चोरून नेली. त्यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडाला. शासनाच्या खनिजांची व गिट्टी खदानवर दोन नंबर करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्यात येईल, असे आदेश लगेच काढण्यात येत असल्याचे तहसीलदार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.